नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आत्तापर्यंत आपल्या या चॅनलवरती जे आपले ऍडव्हान्स क्लास चालू आहे आरीवर्कचे, तर त्याचे 38 क्लास कंप्लीट झालेले आहेत. तर 38 क्लास आपल्या चॅनलवरती आहेत. तर बघा, ज्यांनी कोणी ते बघितले नसेल ते नक्की बघा. त्याच्यामध्ये मी वेगवेगळे डिझाईन जे आपल्या ॲडव्हान्समध्ये असतात ना ते शिकवलेले आहेत. त्याचबरोबर याच्या अगोदर आपल्या बेसिक क्लासही झालेला आहे. ज्यांनी कोणी नसेल बघितलं, जे कोणी चॅनलवरती नवीन आहे तर आणि शिकण्याची इच्छा आहे तर त्यांनी ते क्लास नक्की बघा. पहिल्यापासनं मी सामान कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं, कसं घ्यायचं, अगदी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे त्याच्यामुळेच. आणि त्याचबरोबर बघा, हँडवर्क पण शिकवलेलं आहे. हँडवर्क झाल्यानंतर आरीवर्कही मी तुम्हाला शिकवलेलं आहे. तर ते क्लास नक्की बघा. आणि नवीन असाल चॅनलवरती तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या पुढचेही व्हिडिओ बघता येतील. तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर आपले हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि ज्या इतर मैत्रिणी आहे आपल्या, ज्यांनाही आरीवर्क करण्याची इच्छा आहे, तर बघा मला व्हॉट्सअपवरती मेसेज येतात की ताई मला हे तुमचं यूट्यूब चॅनल माझ्या मैत्रिणींनी शेअर केलं होतं माझ्यासाठी, तर मी त्याच्यावरनं नंबर घेतला आहे. वर्कशॉप वगैरे किंवा बेसिक क्लास पण बऱ्याच ताईंनी केलेत, तर असं व्हॉट्सअपवरती मला सांगतात. तर तेव्हा खूप छान वाटतं. तुम्ही स्वतःपुरतं न ठेवता इतर आपल्या मैत्रिणींनाही हे व्हिडिओ शेअर केले तर खूप छान वाटतं तेव्हा. आणि त्याचबरोबर खूप सुंदर सुंदर अशा कमेंटही येतात की आम्हाला तुमच्यामुळे आरीवर्क शिकायला मिळालं, असं खूप सुंदर सुंदर अशा कमेंटही येतात. त्याचबरोबर बघा, आपले हे यूट्यूबवरचे क्लास बघून बऱ्याच ताईंनी घरी बसून ते केले आणि खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन तयार केल्या त्यांनी. मला व्हॉट्सअपवरती सगळ्या ताई फोटो टाकतात डिझाईन बनवल्यानंतर, खूप सुंदर असे डिझाईन बनवलेले आहेत त्यांनी. तर आणि बघा, आत्ताच आपल्या चॅनल आत्ताच आपलं 3D पिकॉकचं वर्कशॉप झालेलं आहे. तर ज्यांना कुणाला 3D पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे तर आपली परत बॅच चालू होणार आहे. ज्यांना कुणाला हे 3D पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे, वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर देवीचं वर्कशॉपही आहे, तर ज्यांना कुणाला देवीचं वर्कशॉप करायचं आहे तर वरती व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. आणि बघा, ज्यांना खरंच क्लास करायचे आहे किंवा वर्कशॉप करायचा आहे तर त्यांनीच मेसेज करा. कारण बघा, मलाही वेळ नसतो मॅसेजला रिप्लाय देण्यासाठी. बघा, आपले व्हिडिओचंही काम असतं, व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं याचंही काम असतं, थंबनेल बनवणं. त्याचबरोबर मी तुम्हाला माहिती आहे मी ब्लाऊज स्टिच करते आणि अरीवर्कचेही ब्लाऊज वर्क करून स्टिच करून देते. तर त्याच्यामुळे मलाही वेळ नसतो मॅसेजला रिप्लाय देण्यासाठी. परंतु काही ज्यांना खरंच काम आहे त्यांनीच मेसेज करा, कारण इतर मैत्रिणी काय करतात, आपलं उगाचच टाइमपास म्हणून मेसेज करतात. तर प्लीज माझाही वेळ वायाला घालवू नका आणि तुमचाही वेळ वाया घालवू नका. तुम्हीही मेसेज करून हे करण्यापेक्षा तुम्हीही त्या वेळामध्ये काहीतरी काम करू शकता, ठीक आहे. तर प्लीज तुमचं जर काम असेल तरच मेसेज करा किंवा तरच कॉल करा, ठीक आहे. तर प्लीज एवढं माझ्यासाठी करा. तर चला मग आज मी तुम्हाला अरीवर्कच्या आपलं हे ॲडव्हान्स क्लासमध्ये काय शिकवणार आहे ते बघूयात. त्या अगोदर बघा, आत्ताच आपल्या चॅनलवरती जे शिवण क्लास आहे, ब्लाऊजचे शिवण क्लास चालू झालेले आहे आणि त्याचे 3 क्लास मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर तेही बऱ्याच ताईंनी चालू केलेले आहे ते क्लासही. तर काही ताई त्या क्लासलाही म्हणतात की मी आत्ताच सर्च करत होते की मला काही क्लास वगैरे मिळतात का ब्लाऊजचे, तर तुमचा हा व्हिडिओ मिळाला असं बऱ्याच ताई असं म्हणतात. तर तेव्हाही खूप सुंदर, खूप छान वाटतं. तर ज्यांना कोणाला ते क्लास करायचे असेल किंवा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये जरी ब्लाऊजचे क्लास करायचे असतील तर आपले तेही व्हिडिओ इतर मैत्रिणींसोबत शेअर करा. तर आज मी तुम्हाला बघा कट्स पाईप वापरून लोड स्टिच शिकवणार आहे. तर ही लोड स्टिच बघा 3D flower, 5D flower किंवा 3D work ब्लाऊजचं 5D वर्कमध्ये आपण कट्स पाईपची लोड स्टिच वापरतो. कट्स पाईप आणि हे बघा जरदोशी घेतलेली आहे. तर ही जरदोशी का घेतलेली आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगते, कशासाठी जरदोशी घेतलेली आहे, कारण आपल्याला लोड स्टिच बनवायची आहे. आज मी इथे जी आपली दोरी पायपिंग असते ना ती घेतलेली नाही आहे, कारण माझी ती संपलेली आहे त्याच्यामुळे. तर असं नाही की ती संपली म्हणून मी हे घेतलंय, तर नाही, आपलं हे 3D वर्कमध्ये हे देखील चालतं, ठीक आहे. आपण एकतर दोरी पायपिंग वापरू शकतो किंवा मग हे वापरू शकतो, ठीक आहे. तर हे कसं करायचं ना ते मी तुम्हाला सांगते. चला तर मग आता वेळ न घालवता आपला व्हिडिओ, आपला जो आजचा क्लास आहे याला आपण सुरुवात करूया. तर इथे मी कट्स पाईप घेतलेले आहेत आणि बघा थोडेसे कट्स पाईप इथे काढून घेते.
आणि जे पॅकेट्स असताना ते परत असे व्यवस्थित पॅक करून ठेवायचे असतात, कारण आपण जर ते उघड्यावरती तसेच ठेवले तर ते काळे पडू शकतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे आपलं काम झालं, आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं बाहेर काढून घ्यायचं आणि पॅकेट जे आहे ना ते व्यवस्थित पॅक करून परत ठेवून द्यायचं. आणि हे असं न टाकता एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये घ्यायचं आहे किंवा वेगळ्या कपड्यावरती घ्यायचं आहे आणि म्हणजे तुम्हालाही कुटाणे होणार नाही. ठीक आहे, आणि ते साधा थ्रेड घेतलेला आहे मी, बघू शकता. तर बघा लोड स्टिच बनवण्यासाठी याचे थोडे छोटे छोटे तुकडे करून घेते, म्हणजे आपली जी सुई आहे ना त्याच्यामध्ये हे तुकडे बसतील. आणि हे बघा इथनं धागावरती काढून घेतलाय. तर बघा ही जरदोशी ना तुकडे न करता आपण अखंडही लावू शकतो. ठीक आहे, तर ते अखंड जरदोशी कशी लावायची ना त्याचा पण मी व्हिडिओ लवकरच शेअर करणार आहे तुमच्यासोबत. हे बघा अशा पद्धतीने हे लावून घ्यायचे आहे आपल्याला सगळे तुकडे. ठीक आहे, आणि आता बघा, तुम्हाला जर लोड स्टिच इथे थोडी मोठी हवी असेल म्हणजे जाड हवी असेल तर काय करायचं आहे ना, तर इथे अजून एक लाईन ही जरदोशीची बनवून घ्यायची, अजून एक याच्या शेजारूनच लाईन बनवून घ्यायची जरदोशीची, म्हणजे जी लोड स्टिच आहे ना ती थोडीशी जाड बनेल. किंवा तुम्हाला जर छोटी हवी असेल, बारीक हवी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करू शकता. तर बघा आता इथे मी हे गाठ देऊन पॅक करून घेते अशा पद्धतीने. आणि आता बघा इथनं आपल्याला जो धागा आहे ना इथनं काढायचा आहे. आणि बघा पेन आणि थोड्याशा लाईनी अशा खेचून घ्या, म्हणजे आपल्याला ना धागा काढायला आणि इकडे घालायला सोपं पडेल. ठीक आहे, अशा पद्धतीने मी या लाईनी खेचून घेतल्यात. आणि आता आपल्याला कट्स पाईप घ्यायचे आहेत. आता कट्स पाईप मी इथे छोटेवाले घेतलेले आहेत. आणि हे बघा आता ह्या ज्या लाईनी ओढलेल्या आहेत ना आपण, तर काय केलंय बघा मी इकडनं एक लाईन ओढली आणि इकडनं एक लाईन ओढली, या लाईनीवरनं धागा काढला आणि या लाईनीवरती खाली घातला. ठीक आहे, म्हणजे काय होतं ना आपलं जे कट्स पाईप आहे ना ते व्यवस्थित एकसारखं येतं अशा पद्धतीने केल्यावर. आता ते देऊन झाल्यावर अजून एक छोटीशी चेन स्टिच मी लगेच त्या शेजारी घेतली आणि हा जो धागा आहे ना परत रिटर्न जायचा आहे आपल्याला. परत जिथनं आपण धागा काढला ज्या लाईनीवरती त्याच लाईनीवरती चेन स्टिच घ्यायची. बघा अशा पद्धतीने. आता एक चेन स्टिच घेऊन झाल्यानंतर अजून एक छोटी चेन स्टिच घ्यायची आणि कट्स बीड्स घ्यायचे. आणि बघा परत इथनं आपल्याला हे अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि अजून एक छोटीशी चेन स्टिच घ्यायची, परत रिटर्न जायचंय आणि अजून एक छोटी चेन स्टिच घ्यायची. आता हे एक लांब चेन स्टिच झाली की एक छोटी चेन स्टिच आपल्याला घ्यायचीच आहे.
आणि बघा चार चारच मी इथे कट्स पाईप वापरलेले आहे. हे बघा चार चारच आपल्याला इथे कट्स पाईप वापरायचे आहेत, म्हणजे आपलं जी लोड स्टिच आहे ना ती एकसारखी येते. परत रिटर्न जायचंय, चेन स्टिच घ्यायची लांब आणि त्यानंतर एक छोटी, बघू शकता कट्स बीड्स घ्यायचे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि अजून एक छोटी चेन स्टिच, त्यानंतर एक लांब चेन स्टिच आणि अजून एक छोटी चेन स्टिच. आता असंच आपल्याला हे कंटिन्यू करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा अशा पद्धतीने इथपर्यंत मी ही करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि कशा पद्धतीने करायची ना हे पण मी तुम्हाला दाखवलंय, अजून थोडी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने ही आपल्याला लोड स्टिच बनवायची आहे ते. तर बघा असं नाही की आपल्याला डोरी पायपिंगच हवी आहे, बिना डोरी पायपिंगचीही आपण ही लोड स्टिच बनवू शकतो. आणि जरी तुमच्याकडं हेही नसेल तर आपला जो बघा आपल्याकडं जो डोली थ्रेड आहे ना त्याचा पण आपण इथे वापर करू शकतो, तोही आपण इथे वापरू शकतो. त्याचेही जर तुम्हाला जर जाड लोड स्टिच हवी असेल तर त्याचेही 2 ते 3 लेअर तुम्ही लावू शकता आणि त्यानंतर लोड स्टिच त्याच्यावरती बनवू शकता. तुम्हाला जर अशी बारीक हवी असेल, जास्त जाड नको आहे, तर मग तुम्ही एक लेअर लावूनही ती लोड स्टिच बनवू शकता. तर बघा, आणि एक चेन स्टिच, छोटी चेन स्टिच घ्यायला विसरायचं नाही, कुठेच विसरायचं नाही, नाहीतर आपला जो आकार आपण देतोय ना लोड स्टिचला तो खराब होतो, तो बिघडतो. त्याच्यामुळे छोटी एक लांब चेन स्टिच झाली की छोटी चेन स्टिच टाकायचीच आहे आपल्याला.
तर बघू शकता अशा पद्धतीने इथं आपलं हे लोड स्टिच जे आहे ना ते कंप्लीट झालेलं आहे. ठीक आहे, तर आता इथे मी स्टॉप करून गाठ देऊन हे पॅक करून घेणार आहेत अशा पद्धतीने. आणि आता बघा आपल्याला जो आपला धागा आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. आता लोड स्टिचला फिनिशिंग करण्यासाठी आपल्याला आपला जरीचा थ्रेड घ्यायचा आहे. बघा आता जरीचा थ्रेडही आपल्याला वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहे, तुम्हाला हवा तो तुम्ही कलर इथे वापरू शकता. जरीचा थ्रेड घेतल्यानंतर बघा आता आपल्याला इथे कडेकडेने चेन स्टिच टाकून घ्यायची आहे. आता तुम्ही अगोदर चेन स्टिच टाकली तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे चेन स्टिच घालून घ्यायची आहे. तर चेन स्टिचच्या एक किंवा दोन लाईनी बनवू शकतो आपण इथे. अशा पद्धतीने. अशा पद्धतीने. आता हा जो जरीचा थ्रेड आहे ना हा खूप बारीक आहे, बारीक आहे म्हणजे खूप छान आहे, वर्कही खूप छान होतं. तर हा जो 423 नंबरचा थ्रेड आहे ना याच्यामध्ये कंपनी जी आहे ना ते वेगवेगळ्या आहेत. ठीक आहे, तर जो दयालीचा आहे ना तो थोडासा जाड आहे आणि कडक आहे, त्याच्यामुळे त्याचं वर्क आपल्याला जर बघा जास्त असं जरीचं वर्क करायचं असेल, दिसावं म्हणून करायचं असेल तर आपण दयालीचा धागा वापरू शकतो. आणि जर आपल्याला हे साधा थ्रेड जो आहे पॉलिस्टर थ्रेड तो नसेल वापरायचा आणि तुम्हाला जरीचाच वापरायचा असेल तर तुम्ही हा वापरू शकता. खूप सुंदर असा हा थ्रेड आहे.
तर आता हे लोड स्टिच वापरून आपण बघा ब्लाऊजच्या डिझाईनला बॉर्डर करू शकतो आणि कमळाचं फूल वगैरे जे आहे ना, लोटस वगैरे, तर ते आपण हे लोड स्टिच वापरूनच बनवतो. तर त्याच्या कमळाचं जे लोटसचं जे फूल असतं, लोटस जो असतो, तर तो बघा आपला सिल्क थ्रेड वापर केलेला असतो आणि जरीचा कट्स पाईप वापरलेले असतात आणि शुगर बीट्स वापरलेले असतात. याचे लोड स्टिच असतात लोटसमध्ये. खूप सुंदर असं ते लोटस दिसतं. आपण एक लोटस जरी बॅक पार्टला टाकलं तरीही खूप सुंदर असा बॅक पार्ट जो आहे तो उठून दिसतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी आज तुम्हाला इथे लोड स्टिच शिकवलेली आहे. तर बघा खूप सुंदर अशी ही लोड स्टिच तयार झालेली आहे. तुम्ही अशी ही लोड स्टिच बनवू शकता. आता याच्या अगोदर मी तुम्हाला सिल्क थ्रेडची लोड स्टिच बनवायला शिकवलेली आहे आणि आपला जो शुगर बीट्स असतात त्याची लोड स्टिच बनवायला शिकवलेली आहे. आता इथे गाठ देऊन आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आज इथे कट्स पाईपची लोड स्टिच कशी बनवायची आहे ते शिकवलेलं आहे. अगदी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्की ही समजली असेल. काही जर प्रॉब्लेम असेल, काही येत नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नाचं नेहमीच उत्तर देते. असं कधीही होत नाही की कुणाचीही कमेंट राहिलेली आहे आणि त्याला उत्तर दिलेलं नाही. कितीही काम असलं तरीही मी प्रत्येकीच्या कमेंटचं उत्तर देत असते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला आज इथे लोड स्टिच शिकवलेली आहे. चला तर मग परत भेटूया आपल्या पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.